परिस्थितीचा आढावा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सहकुटुंब मतदान केले यावेळी त्यांच्या सोबत पत्नी मुलगा सून आणि मुलीने देखील मतदानाचा हक्क बजविला असून भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सात ही जागा महायुतीच्या निवडून येतील तसेच राज्यात महायुतीच्या जागा निवडून येतील असा विश्वास खासदार प्रफुल पटेल यांनी व्यक्त केला आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी माझ्या ग्रह क्षेत्र गोंदिया इथे मी आणि माझ्या पूर्ण परिवारांनी मतदान केलं आहे आणि आमची महायुती भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी रिपा पिरिपाची महाराष्ट्र मध्ये स्पष्ट बहुमत घेऊन परत या राज्याच्या लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही विजयी होऊ अशी आम्हाला खात्री आहे आणि पूर्णपणे विश्वास आहे आम्हाला किमान एकशे पंच्याहत्तर जागा तिन्ही पक्ष आणि आमचे मित्र पक्ष मिळून येतीलच आणि जे आमचे विरोधक आहे ते एकदम निराश झालेले आहे आता काल परवाचा जो प्रकरण काटोलचा होता किंवा मुंबईच्या जवळ ठाण्यामध्ये जे होता ते अत्यंत म्हणजे एक फ्रस्ट्रेशनमध्ये लोग आमचे विरोधक आलेले आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या चुकीचा म्हणजे काही ना काही खोटे आरोप आणि नाटक हे चालू झालेलं आहे पण त्याचा परिणाम आमच्या महाराष्ट्राच्या जनतेवर अजिबात होणार नाही महायुतीने केलेले काम अत्यंत लोकांना आवडणारे होते महायुतीमध्ये असून आम्ही आमच्या लाडकी बहीणची योजना मुलींच्या फ्री शिक्षण गॅसचे सिलेंडर आणि तिकीट अर्धे तिकीट बसेसचे आणि अनेक असे आम्ही चांगली योजना हो त्यांना आमच्या म महिलांसाठी दिलेली आहे सोबत शेतकऱ्यांना केंद्राची सन्मान निधी महाराष्ट्राची सन्मान निधी सोबत या आमच्या भागामध्ये बोनस धानाला मिळालेला आहे इतर भागामध्ये पाच हजार सोयाबीन आणि कापसाला आणि दुधाला सात रुपये सबसिडी आणि या इलेक्शनच्या अगोदर आमच्या केंद्र सरकारनी हे पण जाहीर केलं आहे की के सोयाबीन आम्ही सहा हजारच्या भावाने खरेदी करू त्यामुळे आज शेतकऱ्यांना जे काही बाकीची योजना मिळत आहे वीज फ्री झाली हा लोकांना एकदम म्हणजे पटलेला आहे की राज्य चालू शकते फक्त महायुती विकास करू शकते फक्त महायुती मोठा इन्फ्रास्ट्रक्चरच्या काम झपाट्याने चालू आहे मुंबईमध्ये मुंबईच्या महानगरच्या उपनगरामध्ये आणि त्याचसोबत अख्खा महाराष्ट्रामध्ये आपला समृद्धी महामार्ग असो मेट्रोचे काम असो बाकीचे ही अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे काम असो ते इतक्या झपाट्याने चाललेले आहे की शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आम्हाला साथ देतील अमरदीप बगडे गोंदिया प्रतिनिधी आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा